अ, भाई काय सांगाल, अ, महानगरपालिका दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीला अ, आपला युतीच्या मार्फत आपण सामोरे जातात, आपले युतीचे उमेदवार आहेत, मनसेची युती आहे, तर अ, कशा पद्धतीचा अजेंडा आहे आणि काय तुम्ही?
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना युतीचे चारही उमेदवार आपले उभे ठाकलेत. आणि विभागवाईज आम्ही आता प्रचार करताना आपला अजेंडा सांगताना हेच सांगतोय की गेल्या वीस वर्षामध्ये, पंधरा ते वीस वर्षामध्ये मांडा टिटवाळ्याची जी दुरावस्था झाली त्याला कारणीभूत कोण आहेत? तर मी स्पष्टपणे सांगेन की या विभागातनं आमदार, खासदार सगळे होऊन गेले, नगरसेवक झाले. मी कोणावर आरोप करत नाही, पण ज्या पद्धतीने काम करायला हवं होतं त्या पद्धतीने कामं झाली नाहीत हे आज दिसतंय. आज कल्याण पश्चिममधले जर बघितले रस्ते तर एकही रस्ता असा नाही की ज्याच्यावर खड्डे नाहीत. पावसाळ्यात त्या खड्ड्यांची एवढी दुरावस्था होती, एवढी विचित्र अवस्था होती की मोटरसायकल काय किंबहुना रिक्षेतनं जाणाऱ्या प्रत्येक माणसाला मणक्याचा त्रास हा शंभर टक्के होणार अशी स्थिती या विभागाची झालेली आहे. कल्याण पश्चिम, पर्टिक्युलर कल्याण पश्चिम आहे, पूर्ण कल्याण डोंबिवली महापालिकेतच सगळीकडे तीच अवस्था आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ता त्याच रस्त्यांवर धुळीचं साम्राज्य उभं आहे. म्हणजे खोकला जर सुरू झाला दोन दोन महिने खोकला जात नाही. अनेकांना कॅन्सर झालेत, अनेकांना टी बी झालेत. हे श्वसनाचे जे रोग आहेत हे एम डी डॉक्टर्स हिंदुजा वगैरेपासून सगळ्यांनी सांगितलं आहे की हा वातावरणाचा दोष आहे आणि ह्या रस्त्यांना जबाबदार कोण, हे करता आले नसते का? आज कॉन्क्रीट रस्त्यांचं फॅड सुरू झालं आहे. माझं तर म्हणणं असं आहे, मी तर जा जाहीरपणे सांगतो की एक वर्षाच्या आत जर महापालिका अधिकारी, आमदार आणि खासदारांनी ठरवलं तर दहा वर्ष खड्ड्याची गॅरंटी घेऊन, रस्त्यावर खड्डे पडणार नाही त्याची गॅरंटी घेऊन सर्व रस्ते एका वर्षात डांबरीकरण केले जाऊ शकतात. फक्त ठेकेदार चांगल्या काम करणारा, उत्कृष्ट दर्जाचा काम करणारा ठेकेदार नेमला पाहिजे, याच्यावर बारकाईने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आत्तापर्यंत या विभागामध्ये अनेक कामांचे निधी बाहेरनं आलेले आहेत, शेकडो, म्हणजे कोणाला दोनशे कोटी मिळाले, कोणाला शंभर मिळाले. त्या कामांचं कुठेही आपण बघितलं तर असा ठोस असा एखादं काम दिसत नाही की जेणेकरून नागरिकांना समाधान वाटेल. दुसरी गोष्ट, प्रकर्षाने एक जाणवते की मांडा टिटवाळा या परिसरामध्ये कुठेही गटारी बंदिस्त नाहीत. गटारी बंदिस्त सोडा, मोठमोठे नाले हे बांधले गेलेलेच नाहीत. त्यामुळे पूर्ण विभागाचं पाणी, सांडपाणी अक्षरशः रस्त्यांवरनं मोकळं जाऊन ते नदीत, आपल्या काळू नदीत जाऊन मिसळते. म्हणजे पूर्ण नदीचं पाणी प्रदूषित होते. तिथे जर फिल्ट्रेशन प्लांट बघितला किंवा अजून एस टी पी प्लांट बघितला तर एस टी पी प्लांट वरच्या साईडला आहे, त्याचाही पाहिजे तसा उपयोग होत नाही अंडरग्राऊंड ड्रेनेजचा. आत्ताच्या काळाला गरज आहे की तुम्ही गुगल सर्वे करून डी पी आर काढा आणि हे जेवढे नाले आहेत म्हणजे इंदिरानगरपासून हरिओम व्हॅलीच्या बाजूने जो डायरेक्ट रेजन्सीच्या मागून नदीला मिळतो तो प्रचंड मोठा नाला आहे. त्याच्या दुर्गंधी, त्याच्यातनं येणारे मच्छर, सर्व या गोष्टींचा जर सर्व या गोष्टींचा नागरिकांच्या आरोग्यावर एवढा दुष्परिणाम होतो. हे नाले तीन ते चार टप्प्यामध्ये आणि काळू नदीच्या आधी म्हणजे रेजन्सी सर्वमच्या मागच्या साईडला मोठा एस टी पी प्लांट करून हे नाले जर बंदिस्त केले तर शहराला आरोग्याला जो धोका निर्माण झाला आहे तो धोका दूर होईल. दुसरी गोष्ट, टिटवाळा शहरामध्ये मी कालच अनेक ठिकाणी मुद्दे मांडले की टिटवाळा शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचं थैमान सुरू आहे. म्हणजे काल मी मुद्दा मांडला आणि रेजन्सीमध्ये काल एका पंकज म्हणून क्लास वन अधिकारी एकाला भेटायला आला होता. आपल्या रेजन्सी सर्व ऑफिसच्या थोडं पुढे ओम सिद्धिविनायक कॉलनी आहे, तिथे तो रात्री साडेबाराला भेटून निघाला आणि दोन कुत्र्यांनी त्याच्यावर प्रचंड मोठा हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये तो गंभीर जखमी झाला. त्याला धवन हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट देऊन आज मुंबईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. म्हणजे एका क्लास वन अधिकाऱ्यावर ही वेळ येते, त्यामुळे ही भयानक परिस्थिती. मी आयुक्तांनाही मागे सांगितलं होतं की या भटक्या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करा. वरच्या लेवलला डॉग लवर या लोकांचं म्हणणं असं आहे, मेनकाजी गांधी यांचं म्हणणं असं आहे की बाबा यांच्यावर कारवाई होता कामा नये. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की डॉग लवर आम्ही पण आहोत. आमच्याकडे जेवढे चांगले कुत्रे आहेत त्यांची जेवढी काळजी घेतली तेवढी कोणी कोणीच घेत नसेल. पण याचा अर्थ असं नाही ना की आपली आता मी आयुक्तांकडे जाखड मॅडम होत्या त्यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर पंधरा दिवसांनी रेजन्सीमध्ये एका महिलेला ठार मारली. एका दिवसात कल्याण डोंबिवलीत पंचावन्न कुत्र्यांनी चावा घेतलाय. आम्ही आता एकदा वरच्या लेवलपर्यंत विनंती करणार. सरन्यायाधीश गवई यांनाही आपण पत्र दिलं होतं, थोडाफार इम्पॅक्ट त्याचा दिसला, पण त्यांनी विरोध केला की जे भटके कुत्रे आहेत त्यांना रस्त्यावर खायला घालताना कोणी दिसला त्याच्यावर आपण दंड स्वीकारू. म्हणजे थोडीफार यंत्रणा तिथून हललेली आहे. पण माझं म्हणणं आहे की हे सर्व भटके कुत्रे कल्याण डोंबिवली महापालिकेचे असे अनेक आरक्षित भूखंड आहेत, दहा दहा एकरमध्ये बंदिस्त वॉल कंपाऊंड करून त्याच्यामध्ये जर एकत्रितरित्या त्यांचं संगोपन केलं गेलं, वेटरनरी डॉक्टर ठेवा तिथे, त्यांच्यासाठी जे आता पकडण्यासाठी नसबंदी करून आणून परत सोडण्यासाठी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा एकाच ठिकाणी करा, तिथे त्यांना शेड करा, तिथे ज्यांच्यावर खाण्यापिण्यावर लक्ष द्या. हे सगळं केलं तर भटके कुत्रे जे रस्त्यावर तुडवले जातात किंवा लोकांना चावतात, गाडीखाली चिरडले जातात, यांचाही यांचंही जीवन सुखी होईल.
म्हणजे रस्त्यावरच्या भिकाऱ्यांना उचलून जर आपण एखाद्या चांगल्या वसतिगृहात ठेवलं, त्यांना रोज आंघोळ आंघोळीची व्यवस्था केली, त्यांना चांगले कपडे दिले, चांगलं खायला दिलं, तर ते रस्त्यावर भीक मागतात त्याच्यापेक्षा ही त्यांचे जीवन सुधारेल.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.